मी अनिल पांचाळ. हा बावनदीला लागून हा प्लॉट आहे आणि हा 5 एकरचा प्लॉट आहे पूर्णपणे. 5 एकर आहे टोटल, 5 एकरचा प्लॉट आहे.
होय, पाहिजे.
कलम किती आहे त्याच्यात?
160.
हा शेती प्लॉट आहे. या 2-4 वर्षात शेती केली नाही आहे आपण, तर त्याच्यामध्ये हा पूर्णपणे हा सरळच्या सरळ साधारणतः एक वरती रुंद आहे की साईडला थोडासा आहे?
ना ना, वरती तुमचा.
वरती रुंद आहे, फक्त नदीच्या इकडे जरा आवळत आहे, होय ना? अच्छा. कलम किती म्हणाला त्याच्यात?
160.
107 कलम आहेत त्याच्यात, 160 कलम.
60.
अच्छा. आणि ह्या वरती चढावामध्ये पर्यंत प्लॉट आहे पूर्ण. हा माती प्लॉट पूर्ण, ह्याच्यामध्ये तुम्ही शेती काही करू शकता.
नाही, भात कितीच आहे.
भातशेतीचाच आहे हा, काय पूर्ण भातशेतीचा. ही ती 160 कलमं आहेत मोठी बागेमध्ये आणि पूर्ण माती प्लॉट आहे छानपैकी.
म्हणजे घडी वगैरे करबुडातले ना, ते वरूनच खाली येतात सांगितलं.
हां बरोबर. ही कलमं मोठी आहेत चांगली.
ते गोटा होता पूर्वी.
होय होय.
जंगलात माणसाने.
हा बघा, हा शेती प्लॉट आहे पूर्णपणे, मळ्या मळ्या असलेला.
हां, ह्याच्यात मध्ये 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 काजू लावलेले.
हा वरपर्यंत प्लॉट आहे असा. असे मळ्यांचे प्लॉट. नवीन लागवड काजूची केलेली आहे. साधारण काजू किती आहे त्याच्यात लावलेले?
मी जवळ 67 लावले होते.
67 लावलेले काजू होते.
हा, आता जगले किती ते मी
हा थोडा चढावाचा प्लॉट आता इथून जरा सुरू होतोय. थोडासा चढाव आहे, पण त्याच्यात कलम फणस किती येतो याच्यात? एक फणस आहे. हा कापा आहे की बरका आहे? बरका फणस आहे. त्याला काय म्हणाला? छोटासा.
जरा जरा तुम्ही दाखवत होतो.
हां, पाण्याचा झरा जो 24 12ही महिने चालू असतो, बारीक बारीक.
दोन दोन ठिकाणी, इथे आणि वरती पण.
बरोबर. म्हणजे विहीर मारायची पण गरज नाही वरती.
विहीर मारली तर पाणी आहे.
हे आपण टेकडीवरती आलो आहे. ही बावनदी, ह्या बावनदीला लागून असलेला प्लॉट आहे.